धुळे महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस साठी प्रशासन सज्ज झाले असून येत्या अठरा डिसेंबर पासून निवडणूक प्रक्रियेला सुरुवात होणार आहे राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार निवडणूक प्रक्रिया राबविण्यात येणार असल्याची माहिती मनपा आयुक्त नितीन कापडणीस यांनी दिली अठरा डिसेंबर रोजी निवडणुकीची राजपत्रित सूचना प्रसिद्ध केली जाणार आहे यानंतर उमेदवारी अर्ज स्वीकारणे छाननी वैद्य उमेदवारांची यादी मागार आणि चिन्ह वाटप हे टप्पे पार पडणार आहेत निवडणूक प्रक्रिया सुरळीत पार पडण्यासाठी सहा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे आचारसंहितेच्या अंमलबजावणीसाठी स्वतंत्र आचारसंहिता कक्ष स्थापन करण्यात आला असून उमेदवारांच्या खर्चावर लक्ष ठेवण्यासाठी खर्च पडताळणी कक्ष कार्यरत करण्यात आला आहे मनपाचे मुख्य लेखापरीक्षक या कक्षाचे प्रमुख असतील जाहिरातींवर नियंत्रण ठेवण्यासाठी जाहिरातसह नियंत्रण समिती गठीत करण्यात आली आहे निवडणूक प्रक्रियेबाबत माहिती व मार्गदर्शनासाठी महापालिकेत मदत कक्ष सुरू करण्यात आला आहे मतदान केंद्र मतदार यादी सत्तावीस तारखेपर्यंत प्रसिद्ध केली जाणार आहे निवडणूक प्रक्रिया पारदर्शक शिस्तबद्ध व निष्पक्ष ठेवण्यावर भर दिला जाणार प्रशा आहे प्रशासनाकडून सर्व तयारी पूर्ण करण्यात आली असल्याचा दावा करण्यात आला असून नागरिकांनी निर्भयपणे सहभाग घ्यावा असे आवाहनही करण्यात आले आहे धुळे महापालिका निवडणूक शांततेत आणि यशस्वीपणे पार पाडण्याचा प्रशासनाचा निर्धार आहे एकोणतीस महानगरपालिकांच्या सार्वत्रिक निवडणुकांचा कार्यक्रम मान्य राज्य निवडणूक आयोगाने काल दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीसला ला जाहीर केलेला आहे यामध्ये धुळे महानगरपालिका क्षेत्राचासुद्धा समावेश आहे धुळे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने महानगरपालिका प्रशासनाने तयारी सुरू केलेली आहे निवडणुकीचा कार्यक्रम साधारणतः अठरा डिसेंबरपासून सुरू होईल अठरा डिसेंबरला निवडणूक कार्यक्रमाची सूचना राजपत्रात प्रसिद्ध झाल्यानंतर नामनिर्देशनपत्र स्वीकारणे नामनिर्देशनपत्रांची छाननी नामनिर्देशित वैध उमेदवारांची यादी प्रसिद्ध करणे उमेदवारी मागे घेणे निवडणूक चिन्ह नेमून देणे याबाबत मान्य राज्य निवडणूक आयोगाने एक दिनांकनिहाय कार्यक्रम घोषित केलेला आहे हा या <सगे> दिनांकानुसार आणि या, दिनांका या कार्यक्रमानुसार महानगरपालिका क्षेत्रातही निवडणूक सार्वत्रिक निवडणूक कार्यक्रम पार पाडला जाईल याबाबत प्रशासन दक्षता घेत आहे काल राज्य निवडणूक आयोगाचा निवडणूक कार्यक्रम घोषित झाल्यानंतर तात्काळ महानगरपालिकेने ह्या निवडणूक कामासाठी आवश्यक जे काही पथकं आणि कक्ष स्थापन करायचे असतात त्याबाबतची कार्यवाही सुरू केलेली आहे महानगरपालिका स्तरावर निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी सहा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची नियुक्ती महानगरपालिकेने केलेली आहे त्यासोबत आचारसंहिता कक्षासाठी एक आचारसंहिता कक्ष प्रमुख म्हणून उपजिल्हाधिकारी दर्जाच्या अधिकाऱ्याची नियुक्ती महानगरपालिकेने केलेली आहे महानगरपालिका स्तरावर उमेदवारांना दैनंदिन जो खर्च सादर करायचा असतो त्या खर्चाच्या पडताळणीसाठी खर्च पडताळणी कक्ष स्थापन केलेला आहे आणि आमचे मुख्य लेखापरीक्षक हे त्या कक्षाचे प्रमुख आहेत त्याचबरोबर नागरिकांसाठी आणि उमेदवारांसाठी इलेक्शन संदर्भात इलेक्शनच्या नियमांसंदर्भात पत्र दाखल करण्यासंदर्भात कुठली मदत आवश्यक असेल तर महानगरपालिकेने मदत कक्ष स्थापन केलेला आहे या मदत कक्षाची माहिती वृत्तपत्रांच्या माध्यमातून आणि महानगरपालिका संकेतस्थळाच्या माध्यमातून सगळ्यांना उपलब्ध करून देण्यात आलेली आहे त्याचबरोबर निवडणुकीमध्ये ज्या काही जाहिराती प्रसिद्ध केल्या जातात उमेदवारांकडून त्याबाबतची जाहिरात सनियंत्रण समितीसुद्धा महानगरपालिकेने महानगरपालिका आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली स्थापन केलेली या आहे के याच्यापुढे महानगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात ज्या ज्या जबाबदारी महानगरपालिकेने निश्चित केलेली आहे मतदान केंद्र निश्चित झाल्यानंतर मतदान केंद्र मतदार यादीसुद्धा सत्तावीस तारखेपर्यंत प्रसिद्ध होणार आहे एकंदरीतच मान्य राज्य निवडणूक आयोगांचे निर्देश प्राप्त झाल्यानंतर महानगरपालिकेने युद्ध पातळीवर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक प्रक्रियेसाठीची तयारी सुरू केलेली आहे आणि महानगरपालिका प्रशासन अगदी यशस्वीरित्या ही निवडणूक पार पाडेल अशी मला खात्री आहे